पूर्व विदर्भातील अनेक जिल्ह्यामध्ये अतिशय वेगळ्या पद्धतीने पोळा हा सण साजरा केला जातो. राज्याच्या इतर भागात ज्या प्रकारे बैल पोळा साजरा केला जातो, अगदी त्याच प्रकारे पोळ्याच्या पाडव्याला विदर्भात तान्हा पोळा साजरा करण्याची परंपरा आहे. बैलाचे महत्त्व लहान मुलांच्या देखील लक्षात यावे या अनुषंगाने BABHULGAON तालुक्यात आसेगाव देवी येथे तीन सप्टेंबर रोजी स्वर्गीय वासुदेवराव गावंडे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ सार्वजनिक गणेश उत्सव मंडळाच्या वतीने वेगवेगळ्या स्पर्धाचे आयोजन करण्यात आले. यामध्ये चिमुकल्यांनी सहभाग नोंदवून आपल्या कलेचे प्रदर्शन घडवले. मातीच्या बैलाची सजावट करून सादरीकरण करण्यात आले. सकाळी सात वाजतापासून लहान मुले ही स्पर्धेच्या ठिकाणी विविध प्रकारच्या वेशभूषेत सहभागी झाले होते. मात्र आकर्षक बैलाचे निरीक्षण करून पाच स्पर्धकांची निवड करण्यात आली, ज्यामध्ये पहिले बक्षीस आयुष गावंडे, दुसरे बक्षीस वंश पुसतकर, तिसरे बक्षीस मनश्री तडसकर, चौथे बक्षीस अर्णव आरेकर, पाचवे बक्षीस देवांशु कुहिटे आणि सहावे बक्षीस नमन आत्राम या चिमुकल्यांना देण्यात आले. तसेच या स्पर्धेमध्ये आकर्षक वेशभूषा केलेल्या सहा चिमुकल्यांची निवड करण्यात आली. बळीराजाचा खरा सोबती असलेल्या बैलाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस पोळा असतो. त्याच पद्धतीने लहान मुलांमध्ये सुद्धा हे संस्कार बिंबावे यासाठी सार्वजनिक गणेश उत्सव मंडळाच्या वतीने गावकऱ्यांच्या उपस्थितीत चिमुकल्याच्या तान्हा पोळ्याचे आयोजन करण्यात आले. maharashtra tv twenty four साठी करामत अली, BABHULGAON.
मानवी मनोरा रचण्यासाठी लागतं उत्कृष्ट व्यवस्थापन, नियमांचं पालन आणि उत्तम संतुलन, अन्यथा अपघात होऊ शकतो. त्याचप्रमाणे निसर्गाचं संतुलन बिघडल्याने पर्यावरणाला धोका होऊन भूस्खलन, दरड कोसळणे असे भीषण अपघात होतात. त्यात जीवित व वित्तहानी होऊन अनेकांचे संसार उद्ध्वस्त होतात. हे टाळण्यासाठी निसर्गाचे रक्षण करणे ही आपली जबाबदारी आहे. तसेच डोंगरापासून सुरक्षित अंतरावर वस्ती करणे गरजेचे आहे. भूस्खलन प्रवण क्षेत्रांबाबत कायम सतर्क राहणे आवश्यक आहे. डोंगरावरची झाडे झुकणे, पाण्याखालची माती वाहून जाणे या भूस्खलनाच्या प्रारंभिक खुणा असू शकतात. या संबंधित सूचना संबंधित विभागाला दिल्या पाहिजेत, जेणेकरून जीवितहानी टळू शकेल. निसर्गाचं संतुलन व नियमांचं पालन केल्यानेच आपलं आणि निसर्गाचं रक्षण होऊ शकतं. आपत्ती व्यवस्थापन, आयुष्याचे संवर्धन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन.
के पक्षी राजपुरा गांव की हक्की पिक्की जनजाति द्वारा एक सौ आठ सूखी और हरी जड़ी बूटियों को मिलाकर बनाया जाता है। ये आदिवासी लोग सालों से इस तेल का इस्तेमाल करते आ रहे हैं, इसलिए आज तक इन्हें बालों से जुड़ी कोई भी समस्या नहीं हुई है। इस तेल से बालों का झड़ना, गंजापन, बालों का कमजोर होना जैसी दर्जनों समस्याएं चुटकियों में ठीक हो जाती हैं। इतना ही नहीं, ये तेल बालों को घना करता है, नए बाल उगाने और बालों को लंबा करने में भी मदद करता है। अभी तक लाखों लोग इस तेल का इस्तेमाल करके अपने बालों की दिक्कतों को दूर कर चुके हैं। इस तेल को ऑर्डर करने के लिए आप स्क्रीन पर दिख रहे नंबर पर कॉल कर सकते हैं।